घरी मी इथं नाचणार हल्दीला.
हल्दीला 5 वाजेपर्यंत One side.
One side. चांगला बडे.
तो चलिए शुरू करते हैं.
तर नमस्कार मंडळी, मी Tanmay Thale घेऊन जाते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमचा कॉल आहे थलेपाड्याला. तर आता चाललो आहे कॉलला. तर डायरेक्ट भेटूया आपण लोकेशन. सामान जोडायला घेतला आहे. हा बघा किती दिवसांनी प्रकट झाला आहे. आज दोन कॉल आहेत म्हणून आज पोर दिसेल, मॅनेजर नाही दिसणार. मॅनेजरची जागा हा बोलते पत्री.
2 2 बाय 4.
हा, भिंत भिंत आपल्याला 2 बाय 4ची करून हा विराज.
हे पशाला नको, पशाला.
हा, खुशी कर. आता सामान जोडतो आणि तुम्हाला भेटतो नंतर. राज, तनय आणि मॅनेजर गेले धावत आता वाजवायला.
कमाल कर दिया आपने. <laughs> कितने टैलेंटेड हैं आप.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते।
अभी मजा आएगा ना भिड़ू.
मैं निकला गड्डी लेके.
आमची गाडी फसले बघा. बँजोलीची लाईफ एकदम बेकार आहे. गाडी फसले, काय बोलणार रे बघ, गाडी फसले. गाडी काय निघत नाही. ऑर्डरला आलोय तर एवढी पोरं असून गाडी निघत नाही. काय बोलणार काय आता? आमची बघा गाडी काही निघत नाही. शेवटी आता स्टेपनी लावता, बघू स्टेपनी लावून निघते काय. ते पण दिसत नाही स्टेपनी कुठे आहे ते.
काय छेटी लावली?
छेटी लावले.
छेटी.
हा. आता बघू छेटी लावून जर निघते काय. हा बघा पुरुषा दिन या. आता बघू, ट्राय करतोय टेम्पो काढायची.
एक आणि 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 निघाला, निघाला. निघाला, शेवटी निघाला टेम्पो बघा.
आता टेम्पो निघलेला आहे. आता आम्ही थेट जाणार घरी, म्हणजे जाकमाचा बीट जाणार घरी. मी इथं नाचणार हल्ली ना.
हल्दीला 5 वाजेपर्यंत One side.
वन साईड. सगळ्या वळे.
कॉल वाजून झालेला आहे. तर आत्ताच आम्ही आलो आहे घरी. तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करा. ते भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.